washim मध्ये 16 वर्षाच्या शाळकरी मुलीवरती लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. आरोपीकडून चाकूचा धाक दाखवून अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करण्यात आलेला आहे. आरोपी मुलीला घेऊन जात असतानाचा सीसीटीव्ही देखील आता समोर आलेला आहे. washimच्या सवड परिसरामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. रिसोड पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात नराधमाविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे आणि या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सध्या आरोपीचा शोध पोलीस घेत आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी देवानंद इंगोले. देवानंद, washimमध्ये 16 वर्षाच्या शाळकरी मुलीवरती अत्याचार करण्यात आलेला आहे. सध्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे का?
प्रथमेश, आरोपीच्या अटकेसाठी पोलिसांनी 8 पथकं तयार केलेली आहेत. आरोपी नेमका कोण आहे हे पोलिसांना माहिती झालेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे आणि आरोपीचा शोध आता पोलीस घेत आहेत. सीसीटीव्ही समोर आलेला आहे. त्या सीसीटीव्हीच्या आधारे आणि आणखी देखील काही पुरावे पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. मुलीने दिलेला जबाब आणि आता मिळालेले पुरावे या सगळ्यावरून आरोपी निष्पन्न झाल्यानंतर आता पोलीस जोमाने याचा तपास करतायत, शोध घेतायत. अवघ्या काही तासात आरोपी सुद्धा पोलिसांच्या ताब्यात असेल असं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र हा सगळा प्रकार धक्कादायक आहे आणि जी पोलीस सूत्रांनी माहिती दिलेली आहे त्यानुसार याच आरोपीवर या आधी सुद्धा बलात्काराचा एक गुन्हा दाखल आहे. त्यानंतर हा दुसरा प्रकार तिथे समोर आलेला आहे आणि आता आरोपीवरती पॉक्सो अंतर्गत सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लवकरच आरोपी ताब्यात येईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. प्रथमेश.
नक्कीच देवानंद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. washimमध्ये 16 वर्षाच्या शाळकरी मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आलेला आहे. आरोपीकडून चाकूचा धाक दाखवून अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करण्यात आलेला आहे. याच आरोपीवरती या अगोदर देखील अशाच प्रकरणामध्ये गुन्हा दाखल असल्याची माहिती देखील समोर येते. आरोपी मुलीला घेऊन जात असतानाचा सीसीटीव्ही फुटेज देखील आता समोर आलेला आहे.
येथे 17 वर्षीय अल्पवयीन मुलीला तिच्या मामाची ओळख सांगून एका इसमाने तिला त्याच्यासोबत घेऊन गेला व शेत शिवारात नेऊन तिच्यासोबत अतिप्रसंग केलेला आहे. अशा रिपोर्टवरून पोलीस स्टेशन रिसोडला अपघात क्रमांक 101/2025 कलम 64 351 2 कलम पोक्सोचे 3-4 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. आरोपी निष्पन्न आहे आणि आरोपीच्या शोधकामी 8 टीम तयार करून आपण त्या वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलेल्या आहेत. लवकरच आरोपी अटक करण्यात येईल.